याचं महत्त्वाचं कारण आपण बघितलं गेले महिनाभर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होती काही ठिकाणी फूल होता काही ठिकाणी महापूल होतं आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली शेती नुसती उद्ध्वस्त झाली नाही तर पीक या जमिनीत यायचं ती जमीनच खरजून गेली आणि त्यामुळे हा सवन शेतकरी हा अत्यंत अस्वस्थ आहे त्याच्या दृष्टीनं जमीन शेतीची हे त्याचं सर्वस्व आहे आणि त्याचं सर्वस्व केलं तर कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरा करणार आणि म्हणून त्याच्या या दुःखामध्ये आमच्या संघटनेनं सहभागी होता निर्णय घेतला दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की संकट येतात येत ये नाही ये असं नाही पण अशा वेळेला ज्यांच्या आताच राज्याची देशाची सत्ता आहे त्यांची ही जबाबदारी असते संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हातभार लावायचा आता राज्य सरकारने काही चौकली रक्कम काही लोकांना जाहीर केली पण नुकसानीचं स्वरूप हे खरेदीच्या नंतर या चौकली रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभं करण्यासाठी होईल असं त्यांना वाटत नाही आणि त्यामुळं राज्य सरकारवरसुद्धा हा संकटग्रस्त नाराज आहे मला असं वाटतं माझा या सगळ्या प्रश्नाकडे बघायचा दृष्टिकोन हा वेगळा आहे इथं मी राजकारण आणू इच्छित नाही पण संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नाची फरक असता ही केली पाहिजे आणि ती तयारी राज्य सरकारला आम्ही लोकांनीसुद्धा दाखवई पण मोकळ्या हाताने मदत करण्याची तयारी आत्तापर्यंत दिसत नाही त्यामुळं नाही आजचा दिवस साजरा करायचा सा नाही असा निर्णय आमच्या संघटनेला घ्यायला होता मी एवढं सांगू इच्छितो की हे जे काही घडतं आहे हे दुःखद आहे त्याच्यात अधिक भाषा नकोला हा विषय नाही त्यांनी जे विषय मांडली एक तर त्यांच्या जागाच वाढला आता हा निर्णय काही मी घेऊ शकत नाही ते त्यांचे अधिकारी घेऊ शकत नाही केंद्र सरकारचा अभ्यास नाही जर विमानतळ कुठं करायचा हा निर्णय शेवटी केंद्र सरकार घेईल प्रश्न असा आहे की जिथं काढलं जाईल त्या संबंध शेतकऱ्यांची शेती ही चांगल्या घेतली जाईल आणि अशा सगळ्या वर्गाचं पुनर्वसन आणि त्यांची नुकसान भरता कशी द्यायची कशी दिली जाईल या संबंधी या संबंध शेतकरी वर्गाच्यात अस्वस्थता आहे आणि त्यामुळं विरोधसुद्धा आहे आमच्या सगळ्या चर्चेमध्ये मी एवढं सांगितलं की कोणीतरी गैरकायद्याने तुमची जमीन काढू शकत नाही विमानतळ झाला भाजी हे जर सगळ्यांचं म्हणणं असेल तर ज्या जागेवर होणार आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या जमीन असं तिथं हळवा गाय आणखी शेती आहे पाणी आहे रीस इरिगेशन आहे आणि त्यामुळे त्यांना उद्वस्त करून चालणार नाही त्याला योग्य ती नुकसान भरपाई आणि पर्यायी जमीन या दोन्ही गोष्टी द्याव्यात ही मागणी त्यांची होती मी त्यांना एवढंच सांगितलं की मी राज्य सरकारला मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना विनंती करणार आहे की तुम्ही या कामाच्या साठी बैठक बोला आम्हाला लोकांच्या उपस्थितीतून आणि यातनं काहीतरी मार्ग करा असा निर्णय आमच्या बैठकीत काल झालेला आहे दिवाळी संस्था मी मुख्यमंत्र्यांची वेळ घेईन आणि ते सांगतील त्यावेळेला याच्यात <laughs> लक्ष राहील निवडणूक आयोगावर सर्व